शिवसेनेचे प्रचारगीत लागले आणि रक्त सळसळले नाही असं होणारच नाही. आणि जर तो शिवसैनिक असेल तर तो बेभानच होणार, हे यापूर्वी आलेल्या शिवसेना शिवसेना या गाण्याने सिद्ध केले. शिवसेना फुटीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशाल चिन्ह प्रदान करण्यात आले. त्यांनी एक विधानसभेची अंधेरी पूर्व येथील पोटनिवडणूकसुद्धा जिंकली आणि ऋतुजा लटके या मशाल निशाणीवर आमदार झाल्या. तर आता मशाल निशाणी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मतदारांच्या मनावर बिंबवण्यासाठी त्यांनी शिवसेनेची मशाल हे जोशपूर्ण प्रचारगीत प्रदर्शित केले आणि एकच भडका उडाला. प्रवक्ते किरण सोनावणे यांनी गीतातील शिवसेना शब्दावर आक्षेप घेतला.
उबाठा गटानं नुकतंच निवडणुकीच्या प्रचारासाठी एक गाणं प्रसारित केलेलं आहे. हे गाणं आमच्या ऐकण्यात आलं. त्या गाण्यामध्ये शिवसेनेची मशाल अशा प्रकारची शब्दरचना वापरण्यात आलेली आहे. याला आमचा शिवसेना पक्षाचा आक्षेप आहे. याचं कारण असं की शिवसेना हे नाव, धनुष्यबाण हे पक्षाचं चिन्ह माननीय निवडणूक आयोगाने निर्णय देताना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना दिलेलं आहे. वास्तविक उठसूट पक्ष चोरला, निवडणूक चिन्ह चोरलं अशी आरोळी ठोकणाऱ्या उद्धव ठाकरेंना उबाठाची मशाल असं बोलायला लाज वाटते का, हा आमचा सवाल आहे. या संदर्भामध्ये आमच्या पक्षानं निवडणूक आयोगाला पत्र लिहून रीतसर आक्षेप नोंदवलेला आहे.
या प्रचारगीतात प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा वारसा दाखवून ठाकरे कुटुंब आणि शिवसेना याचे अतूट नाते असल्याचे दाखविले गेले. यात हिंदुत्वाचा उल्लेख करण्यात आला असून शिवसैनिक वाघाची डरकाळी फोडताना दाखविले गेले आहेत.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
एकूणच बघूया आता निवडणूक आयोग काय भूमिका घेतो. आपला महाराष्ट्र लाईव्ह करता मनोज वैद्य.